बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात आज अभियंता दिवसाचा औचित्य साधून एक भव्य कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात नवीन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा तसेच आधुनिक बांधकाम साहित्याचा मोफत प्रदर्शन आयोजित करण्यात आलं.
विशेष सोहळ्यात महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री श्री आकाश फुंडकर मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. आपल्या भाषणात मंत्री फुंडकर यांनी अभियंते हे समाजाच्या विकासाचे खरे शिल्पकार असल्याचं नमूद करत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शाश्वत आणि पर्यावरणपूरक बांधकामाचं महत्त्व अधोरेखित केलं. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांचा शपथविधी सोहळा देखील पार पडला. कार्यक्रमात विविध मान्यवर, अभियंते, शहरातील बांधकाम व्यावसायिक, दुकानदार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरली ती आधुनिक बांधकाम साहित्याची भव्य प्रदर्शनी. या प्रदर्शनात अत्याधुनिक बांधकाम साहित्य, पर्यावरणपूरक तंत्रज्ञान, यंत्रसामग्री आणि उपकरणांचे स्लॉट मांडण्यात आले. खामगावमध्ये आजचा दिवस अभियंत्याच्या योगदानाची कबुली देणारा ठरला. आधुनिक तंत्रज्ञान आणि बांधकामाचे नवे ट्रेंड दाखवणाऱ्या या प्रदर्शनीमुळे भविष्यातील बांधकाम क्षेत्राला नवसंजीवनी मिळण्याची अपेक्षा आहे. आपला विदर्भ ब्युरो रिपोर्ट, खामगाव, बुलढाणा.
सर विश्वेश्वरय्या यांचा जो जन्मदिवस असतो आपल्या देशामध्ये इंजिनियर्स डे म्हणून हा साजरा केला जातो. आणि आज खामगावमध्ये कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्स असोसिएशननी त्यांचे जो हे होता कार्यक्रम, त्यानिमित्ताने मला बोलवलं होतं. आज त्यांनी त्यांच्या बॉडीनी, नवीन बॉडीनी चार्ज घेतला आहे. त्या नवीन बॉडीला मी खूप खूप शुभेच्छा देतो. मावळत्या बॉडीनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये चांगले उपक्रम राबवले, त्यांनी चांगले चांगले कार्यक्रम घेतले, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि इंजिनियर्स हा आपल्या देशाचा कणा आहे. हा देश जर आपल्याला विकसित भारत बनवायचा असेल, एक महासत्ता बनवायचा असेल, तर ही सगळी धुरा इंजिनियर्स लोकांच्या खांद्यावर असते. आणि सर्व इंजिनियर्स लोकांनी जर मनावर घेतलं तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपला देश जागतिक महासत्ता म्हणून पुढे येईल. इंजिनियर्स डेच्या निमित्तानं मी सर्व इंजिनियर्सला शुभेच्छा.